ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने ठाण्यात ईव्हीएम हटाव या मागणीकरिता सह्यांची मोहीम. नुकत्याच झालेल्या निवडणुकांचे निकाल राज्यातील जनतेसाठी धक्कादायक तसेच अविश्वसनीय आहेत. या निवडणुकीत मतांच्या टक्केवारीतील तफावत गंभीर व चिंताजनक प्रकार आहे. यामुळे ईव्हीएम संदर्भात अनेक गहन प्रश्न उपस्थित होत आहेत. तरी यापुढील सर्व निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्यात यावी यासाठी सह्यांची मोहीम राबवण्यात येणार असून राज्यभर अंदाजे 5 लाख सह्यांचे निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, मुख्य निवडणूक आयुक्त यांना देण्यात येणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक 22 येथील रमाबाई आंबेडकर चौक, खारटन रोड, ठाणे पश्चिम येथे सायंकाळी 6 ते रात्री 9 या वेळेमध्ये ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभाग क्रमांक 22चे अध्यक्ष प्रवीण जगदीश खेलारिया यांच्या पुढाकाराने सदर सह्यांची मोहीम राबवण्यात आली. यावेळी ठाणेकर नागरिकांनीही या उपक्रमाला भरघोस असा प्रतिसाद दिला. यावेळी ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट जावेद शेख, ठाणे जिल्हा माहिती अध्यक्ष स्मिता वैती, काँग्रेस नेते धर्मवीर मेहरोल, अमोल गांगुर्डे, अफजल तळवलकर, डॉक्टर जयेश परमार, श्रीमती प्राजक्ता सचिन शिंदे, राजेश छजलाना, अंकुश चिडलिया, अमित ढाकोलिया, प्रभाग अध्यक्ष प्रवीण जगदीश खेरालिया, राखी प्रवीण खेरालिया येथे उपस्थित होते.
आता आपण बघितलं या विधानसभा इलेक्शनमध्ये तर एक उमेदवार उभा होता, त्याचे घरचे सुद्धा जवळपास 5 ते 6 त्याचे मतदार होते, परंतु त्याला त्याच्या एरियामधून 0 मत पडलेलं आहे. हे शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे अमेरिका, इंग्लंड, जपान या देशांनी EVM machine बंद करून बॅलेट पेपरवरती इलेक्शन जे निवडणूक चालू केलेली आहे, तशीच निवडणूक संपूर्ण भारतामध्ये हे EVM जे आहे ते बंद करून बॅलेट पेपरवरती व्हायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण ठाणे शहरामध्ये काँग्रेस पक्षातर्फे आम्ही ही मोहीम राबवत आहे आणि आपल्या चॅनलच्या तर्फे आम्ही आवाहन करतो संपूर्ण जनतेला की आपण या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि आपला विरोध दर्शवावा आणि EVM machine आणि EVM machine जे आहे, मतदान जे आहे ते कायमस्वरूपी बंद होऊन बॅलेट पेपरवरती इलेक्शन व्हावं, असं मी या आपल्या चॅनलतर्फे सर्वांना आवाहन करतो.
सह्यांची मोहीम आम्ही राबवलेली आहे. पूर्ण देशामध्ये राहुलजी गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली हे मोहीम चालू आहे. महाराष्ट्राचे जे आमचे अध्यक्ष आहेत नाना पटोलेजी, तसेच ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे ब्लॉक अध्यक्ष इथे आलेले आहेत जावेद शेख, सिनियर हमारे मेरोल साहेब आहेत, महिला जिल्हा अध्यक्ष आहेत वैती मॅडम, प्राजक्ता शिंदे मॅडम आहेत, मिसेस राखी खैरालिया, हे सर्वजण आणि बाकी कार्यकर्ते इथे जमलेले आहेत की लोकांपर्यंत हे मेसेज गेला पाहिजे की आमच्या जे मतदानाचा जो अधिकार आहे तो एकदम सही कुठे चालला आहे ते लोकांना माहिती पडला पाहिजे. यामुळे आज ही सहीची मोहीम आम्ही घेतो.